नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आता आपण आज नवीन एक असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी कोणते प्रभावी उपाय करावे ज्याने आपल्याला लक्ष्मी माता प्रसन्न होईल, ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहावा, जेणेकरून तुम्हाला ते प्रभावी उपाय समजतील. चला जाणून घेऊया धनत्रयोदशीच्या दिवशी कोणते प्रभावी उपाय करायचे. बघा. 1. धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आंघोळ करून गंगाजल शिंपडावे. या कृतीमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि लक्ष्मी देवीच्या आगमनासाठी वातावरण पवित्र होते. गंगाजल वापरण्याने घरात चैतन्य निर्माण होते आणि धनलाभाचे मार्ग खुलतात. 2. या दिवशी दक्षिणमुखी झाडू खरेदी करावी. अशी झाडू धनलक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. याचा वापर घरातील जुनी नकारात्मकता दूर करून नवीन ऊर्जेचा प्रवेश करण्यासाठी केला जातो. लक्ष्मी देवी झाडूप्रमाणे घरातील दारिद्र्य झाडून नेते असे मानले जाते. 3. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाजवळ 2 दिवे लावावेत. एक दिवा लक्ष्मी मातेसाठी आणि दुसरा दिवा यमदेवासाठी लावावा. ही कृती केल्याने घरातील धनवृद्धी होते आणि अपघात किंवा मृत्यूची भीती टळते. दोन्ही दिवे एकत्र उजळण्याने शुभता वाढते. 4. या दिवशी सोनं, चांदी किंवा धातूची वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे खरेदी केल्याने धातू लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि त्यातून दीर्घकाळ आपल्याला आर्थिक स्थैर्य मिळते आणि शक्य असल्यास सोनेरी किंवा रुपेरी नाणी खरेदी करून लक्ष्मीपूजनात ठेवावे. 5. घराच्या पूर्वेकडील भिंतीवर लक्ष्मी आणि कुबेर यांचे चित्र लावावे. हे चित्र रोज पाहिल्याने सकारात्मकता वाढते आणि मनात समृद्धीचे संकल्प निर्माण होतात. अशा चित्रामुळे घरात धनाचा प्रवाह सातत्याने चालू राहतो. 6. लक्ष्मीपूजनाच्या आधी तुळशीच्या झाडाला दिवा लावा. तुळस हे देवतांचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे तुळशीसमोर दिवा पेटवल्याने देवगृहातील ऊर्जा सक्रिय होते आणि धनदेवी प्रसन्न होते. ही कृती घरातील स्वास्थ्य व सुखशांती टिकवते. 7. धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. या मंत्राने मनातील नकारात्मक जे विचार आहेत ते दूर होतात आणि देवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. सातत्याने जप केल्यास आर्थिक प्रगती व आत्मविश्वास वाढतो. 8. मुख्य दारावर तोरण बांधावे, ज्यात आंब्याची पाने, मोगऱ्याची फुले, झेंडूची असावी. या तोरणाने लक्ष्मी देवीचे स्वागत होते आणि घरात सुगंधित व सकारात्मक वातावरण राहते. घरातील सदस्यांमध्ये आनंदाने सौख्य टेकून राहते. 9. या दिवशी नवीन बूट, चप्पल, पर्स किंवा बॅग खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे नवीन मार्ग, संधी आणि उत्पन्नाचे स्रोत जे आपले स्रोत असतात ते उघड होतात. ही वस्तू खरेदी करताना ओम श्री लक्ष्मी नमः असे मनात म्हणावे.
10. धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री दक्षिण दिशेला एक विशेष दिवा लावा, जो यमदीप म्हणतात. हा दिवा मृत्युमुखी आजार आणि संकटापासून रक्षण करत असतो, म्हणजेच अकाली मृत्यूपासून आपले रक्षण करत असतो. हा दिवा 13 वेळा ओम यमाय नमा म्हणत लावल्यास विशेष फळ प्राप्त होते. 11. घरातील किचन स्वच्छ ठेवणे किंवा गॅस स्टोव्ह पुसून दिवा लावणे ही शुभ कृती मानली जाते. कारण लक्ष्मी देवी अन्न आणि समृद्धीचे प्रतीक आहे. किचन स्वच्छ असेल तर अन्नात पवित्रता राहते आणि आरोग्यदायी वातावरण तयार होते. 12. या दिवशी धान्य, तूप, साखर यांचे दान केल्यास अतिशय शुभ फळ मिळते. दान केल्याने आपण इतरांच्या जीवनात प्रकाश आणतो आणि त्यातून लक्ष्मी प्रसन्न होते. दानात कधीही अहंकार ठेवू नये. 13. घराच्या ईशान्य कोपऱ्याला लक्ष्मीचे चित्र ठेवून तेथे कुमकुम, तांदूळ आणि नाणे ठेवावीत. या कोपऱ्यातील ऊर्जा धनवृद्धीसाठी अत्यंत प्रभावी असते. रोज सकाळी त्या दिशेला नमस्कार केल्याने आर्थिक अडथळे दूर होतात. 14. या दिवशी संध्याकाळी लक्ष्मीपूजनात शंख वाजवणे अत्यंत शुभ असते. शंखाच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट दूर होते आणि वातावरणात सकारात्मकता वाढते. देवी लक्ष्मीला शंखाचा नाद अत्यंत प्रिय आहे. 15. धनत्रयोदशीच्या दिवशी घरात 7 धान्याचे मिश्रण ठेवून पूजा करावी. ही कृती सप्तधान्य पूजा म्हणतात आणि ती संपन्नतेचे प्रतीक आहे. प्रत्येक धान्य जीवनातील 7 शक्तीचे प्रतीक मानले जाते. 16. आपल्या व्यवसायस्थळी लक्ष्मीपूजन केल्यास ग्राहकामध्ये वाढ होते आणि नफा वाढतो. पूजा करताना मन शुद्ध आणि प्रामाणिक ठेवावे. लक्ष्मी देवीला खोटेपणा व लोभ थोडासुद्धा आवडत नाही. 17. घरात लक्ष्मीच्या पावलांचे चिन्ह दारापासून आतपर्यंत लावावे. हे देवीच्या आगमनाचे प्रतीक आहे. पांढऱ्या किंवा लाल रंगाच्या रांगोळीतून सुद्धा तुम्ही काढू शकता. 18. धनत्रयोदशीच्या दिवशी नाणे, चलन किंवा तिजोरीवर हळद कुंकू लावून फुलं अर्पण करावीत. ही कृती आपल्याला संपत्तीची पवित्रता देते आणि धन वाढवते. तिजोरी स्वच्छ ठेवणे ही अत्यंत महत्त्वाचे आहे. 19. या दिवशी घरात घंटा किंवा शंख वाजवून प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक स्पंदन निर्माण करावे. हे घरातील नकारात्मकता दूर करते आणि देवतांचे आकर्षण वाढवते. लक्ष्मी मातेच्या आवडीचा हा शुभ नाद मानला जातो. 20. लक्ष्मीपूजनात पांढरा कमल ठेवावा. कमळ हे देवीचे आसन आहे आणि त्यामुळे त्या अधिक प्रसन्न होतात. पांढऱ्या कमलावर नाणी ठेवून देवीसमोर अर्पण केल्यास आपल्या धनात वाढ होते. 21. धनत्रयोदशीच्या रात्री घरात धूप आणि कापूर जाळावा. यामुळे नकारात्मकता दूर होते आणि वातावरणात पवित्र ऊर्जा निर्माण होते. सुगंधाने लक्ष्मी देवी आकृष्ट म्हणजे प्रसन्न होतात आणि घरामध्ये सुखशांती राहते. 22. या दिवशी तिजोरीतील गुलाल, तांदूळ आणि नाणे ठेवून पूजा करावे. ही कृती तिजोरीतील ऊर्जा वाढवते आणि धन स्थिर राहते. अशा तिजोरीत कधीच अभाव येत नाही असे मानले जाते. 23. घरातील लहान मुलांना नवीन कपडे देणे किंवा मिठाई देणे शुभ मानले जाते. मुलांचे हास्य आणि आनंद हेच लक्ष्मीचे रूप असतात. त्यांना आनंद दिले की लक्ष्मी स्वतः येते.
24. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी सर्व दिवे पेटवून घरातील प्रत्येक कोपरा न कोपरा प्रकाशाने उजळला पाहिजे. यामुळे घरातील अंधकार दूर होतो आणि धनलक्ष्मीचे आगमन निश्चित होते. उजेडात देवी अधिक आकर्षित होत असते. 25. या दिवशी नव्या भांड्याची खरेदी करावी. धनत्रयोदशीच्या नावातच धन आहे आणि ते नवीन वस्तू खरेदीसाठी उत्तम मानले जाते. भांडे वापरण्यापूर्वी ते देवीसमोर अर्पण करावे. 26. संध्याकाळी दिवा लावताना ओम दीप ज्योतिषे नम हा मंत्र जरूर म्हणावा. या मंत्राने घरात सातत्याने प्रकाश राहतो आणि जे आपले दुर्भाग्याचे सावट होते ते दूर निघून जात असते. लक्ष्मी देवीला प्रकाश अत्यंत प्रिय आहे. 27. धनत्रयोदशीच्या दिवशी मित्र, परिवार किंवा गरजूंना अन्नदान केल्यास लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. दानातून प्राप्त झालेली पवित्र ऊर्जा आपल्याला दीर्घकाळ लाभ देत असते आणि घरात समाधान निर्माण करत असते. 28. घरात चांदीची घंटी ठेवावी आणि पूजेत वाजवावी. चांदी हे शुद्धतेचे प्रतीक आहे. लक्ष्मीपूजनात ही घंटा वाजवल्याने देवींचा आशीर्वाद वाढतो आणि जी आपल्या घरात जी नकारात्मकता आहे ती नष्ट होत असते. 29. या दिवशी लक्ष्मी कुबेराची एकत्र पूजा करावी. दोन्हींचा आशीर्वाद मिळाल्यास धन आणि संचय दोन्ही वाढतात. कुबेर हे देवांचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचे स्मरण अत्यंत फलदायी असते. 30. धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद घ्यावा. त्यांचे आशीर्वाद म्हणजेच लक्ष्मी देवींचा आशीर्वाद असतो. ज्येष्ठांना म्हणजेच मोठ्यांचा आदर दिल्याने घरात सतत समृद्धी वाढत असते आणि शांती राहत असते. 31. संध्याकाळी पश्चिम दिशेकडे तोंड करून दिवा लावावा. पश्चिम दिशा सूर्यास्ताची दिशा असून ती ऊर्जेचा प्रवाह स्थिर करत असते. यामुळे धन वाढते आणि सुखही वाढते. 32. धनत्रयोदशीच्या रात्री तुळशीच्या जवळ नाणे ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी मंदिरात अर्पण करावे. या कृतीने देवीचा आशीर्वाद मिळतो आणि धनलाभाचे मार्ग उघडतात. हे अतिशय शुभ मानले जाते. 33. धनत्रयोदशीच्या दिवशी घरात लाल किंवा सोनेरी रंगाचे कपडे परिधान करावेत. हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. या रंगामुळे धनाची ऊर्जा वाढते आणि प्रसन्नता निर्माण होत असते. 34. पूजेनंतर लक्ष्मी आणि कुबेराला खीर किंवा लाडूचा नैवेद्य म्हणून अर्पण करावा. ही गोडाई जीवनात गोडवा आणते. देवी अत्यंत प्रसन्न होते आणि इच्छित फळ मिळत असते. 35. धनत्रयोदशीच्या दिवशी घरात तुळशीचे पान, हळद, कुंकू, नाणे घेऊन 7 फेऱ्या माराव्यात. या कृतीने देवीचा आशीर्वाद दीर्घकाळ राहतो आणि जी आपल्या घरात नकारात्मकता आहे ती दूर होत असते. 36. या दिवशी नवीन तिजोरी किंवा लॉकर खरेदी करणे अत्यंत शुभ शुभ असते. तिजोरीत लक्ष्मीचे चित्र ठेवून प्रत्येक शुक्रवार दिवा लावावा. यामुळे धन स्थिर राहते. 37. घरात लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर कमळ फूल अर्पण करावे. कमळ ही पवित्रता आणि वैभवाचे प्रतीक आहे. या कृतीने देवी प्रसन्न होऊन आशीर्वाद देते. 38. धनत्रयोदशीच्या दिवशी घरात मीठ आणि लिंबू ठेवून पूजा केल्यास नकारात्मकता जी आहे ती दूर होते. ही कृती वास्तुशास्त्रानुसार शुद्धता राखते आणि आर्थिक स्थैर्यही सुद्धा वाढवते. 39. धनत्रयोदशीला देवीसमोर 11 अगरबत्त्या लावाव्यात. अगरबत्तीचा सुगंध मनात शांतता आणतो आणि देवी प्रसन्न होते. यामुळे इच्छित कामात यश मिळत असते. 40. पूजेनंतर देवीला आठवड्यातील प्रत्येक शुक्रवारी दिवा लावण्याचा संकल्प करावा. यात सातत्य ठेवल्याने पूजेमुळे धनलाभीचा जो आपल्याला धन असतो त्याचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. 41. धनत्रयोदशीच्या रात्री घरातील सर्व दिवे रात्रभर पेटवून ठेवावेत. यामुळे लक्ष्मी देवी घरात राहते असे मानले जाते. अंधार टाळल्यास धन स्थिर राहते. 42. घरातील मुख्य दार संध्याकाळी गंध, फूल आणि हळद कुंकाने सजवावे. या सजावटीने देवीचे स्वागत होते आणि घरात आनंद वाढतो. 43. धनत्रयोदशीच्या दिवशी स्त्रीसूक्तचा पाठ करावा. हा पाठ अत्यंत शुभ व फलदायी आहे. यामुळे घरात धन, सुख आणि आरोग्य वाढते. 44. लक्ष्मीपूजनानंतर देवीच्या समोर नाणी ठेवून ती दुसऱ्या दिवशी व्यवसायात वापरावीत. ही नाणी शुभ लाभ देणारी ठरतात आणि नवीन संधी निर्माण करत असतात. 45. धनत्रयोदशीच्या दिवशी देवीचे आभार मानून आरती करावी. आरतीतून मनातील जी आपली इच्छा आहे ती व्यक्त करावी. ही भावनाच देवीला सर्वाधिक प्रिय आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.